नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत bigg Boss fame janhavi killedar हिच्याविषयी. जान्हवी किल्लेकर ही एक भारतीय अभिनेत्री आहे जी भाग्य दिले तू मला, राधा प्रेम रंगी रंगली, दिल दोस्ती दुनियादारी आणि फुलपाखरू यांसारख्या मराठी टेलिव्हिजन शोमधील भूमिकांसाठी ओळखली जाते. तिने दोन हजार पंधरामध्ये अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केले आणि कोळीवाडा झिंगला सारख्या मराठी चित्रपटात देखील ती दिसून आली आहे. तिच्या अभिनय कारकिर्दीव्यतिरिक्त जान्हवी एक प्रशिक्षित शास्त्रीय नृत्यांगना आहे. तिने विविध प्लॅटफॉर्मवर तिचे कौशल्य प्रदर्शित केले आहे. ती तिच्या अष्टपैलू अभिनय क्षमतेसाठी ओळखली जाते आणि मराठी मनोरंजन विश्वात ती एक आश्वासक प्रतिभा म्हणून मानली जाते. तिचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मुंबईमध्ये झाला आहे. जान्हवीने दोन हजार पंधरामध्ये मराठी टी व्ही शो भाग्य दिले तू मला मधून तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. या शोमधील सानिया या भूमिकेमुळे तिला लोकप्रियता मिळाली. तिने राधा प्रेमरंगी रंगली तसेच दिल दोस्ती दुनियादारी आणि ऋता दुर्गुलेचे फुलपाखरू यासारख्या इतर मराठी लोकप्रिय टी व्ही शोमध्ये काम केले आहे. दूरचित्रवाणी व्यतिरिक्त जान्हवीने कोळीवाडा झिंगला सारख्या मराठी चित्रपटात देखील काम केले आहे आणि या चित्रपटातून तिच्या अभिनयाचे सर्वत्र कौतुक झाले आहे. जान्हवी तिच्या वैयक्तिक आयुष्यात तिच्या कुटुंबाविषयी किंवा नातेसंबंधाबद्दल फारसा खुलासा करत नाही. मीडिया रिपोर्टनुसार ती विवाहित आहे आणि जान्हवी किल्लेकर हिच्या पतीचे नाव किरण किल्लेकर असे आहे. तिला ईशान नावाचा मुलगा आहे. ती इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सक्रिय आहे, जिथे ती तिच्या कामाबद्दल आणि वैयक्तिक आयुष्याबद्दलची छायाचित्रे आणि अपडेट्स तिच्या चाहत्यांसोबत शेअर करत असते. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या जान्हवी किल्लेकर ही कायम प्रेक्षकांमध्ये चर्चेमध्ये असते. पहिले चार आठवडे जान्हवीने तिच्या चुकीच्या वागण्यामुळे प्रेक्षकांची नाराजी ओढून घेतली. मात्र त्यानंतरच्या आठवड्यामध्ये जान्हवीने केलेल्या चांगल्या कामाचे रितेश भाऊंच्या धक्क्यावर कौतुक झालं. मात्र जान्हवीला सोशल मीडियावर होणारं ट्रोलिंग काही थांबायचं नाव घेत नाही आहे. तिला तिच्या वागण्यानुसार ट्रोल केलं जातं आहे, तर सोबत तिच्या घरातल्यांना देखील ट्रोल केलं जात आहे. तिच्या पतीला देखील बऱ्याच कमेंटचा सामना करावा लागतो आहे. जान्हवीचे पती किरण किल्लेकर यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये भाष्य करताना म्हटलं आहे की, मी तिला सोशल मीडियावर फोटो टाकू देत नाही. यामागे कारण आहे. मला ते आवडत नाही, कारण मला कळतं की तिने माझ्यासोबत फोटो टाकले की लोकं तिला बोलणार, माझ्या दिसण्यावरून बोलणार. लोक दिसण्यावरून खूप जज करतात. मला तिला उगीच बोललेलं आवडत नाही, म्हणून मी तिला रोखतो. आताही तेच झालं आहे. आमचे फोटो व्हायरल झाले आहेत. लोक मला काय काय बोलतात, तिलाही लोक खूप काही बोलतात.
ते पुढे म्हणाले, लोक मला दिसण्यावरून बोलतात, माकड, इडलीवाला, गव्हर्नमेंट जॉब असेल, खूप पैसेवाला असेल, डुक्कर पण बोलतात. किती खालची पातळी, दिसण्यावरून फक्त जज करायचं आणि बोलायचं. तिने माझ्याशी पैशासाठी लग्न केलं असेल असे देखील अनेकजण बोलतात. मला त्यांना सांगायचं आहे, मी तुम्ही समजताय तसा श्रीमंत नाही आहे. माझ्याकडे बंगला वगैरे देखील नाही आहे. आमचा एक बिझनेस आहे आणि जेवढा आहे तेवढं खूप आहे. आम्ही त्यामध्ये समाधानी आहोत. माझे मित्र मला पोस्ट पाठवतात आणि म्हणतात, तू कंप्लेंट का करत नाहीस? मी त्यांना म्हणतो की मी कंप्लेंट कुणाकुणाची करायची, त्यांना जे काही करायचे आहे ते त्यांना करू देत. किरण यांनी मुलाखतीमध्ये त्यांच्या आणि जान्हवीच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगितलं आहे. किरण त्यांची आणि जान्हवीची प्रेमकहाणी सांगताना म्हणाले की मी दोन हजार दहा अकरामध्ये डान्स क्लास चालवायचो. त्या डान्स क्लासमध्ये काही मुलं होती. त्या मुलांनी मला सांगितलं की दादा, आम्हाला थिएटर शो करायचा आहे. त्या शोमध्ये आम्हाला डान्सर्स आणून सोळा मराठमोळा असं नाव ठेवून आपल्याला परफॉर्म करायचं आहे. मी त्यांना म्हटलं, जे काही कराल ते चांगलं करा, जेणेकरून तुमचं नाव खराब होणार नाही. तेव्हा जान्हवी तिथे आली आणि तिने ऑडिशन दिली. मी साधे कपडे घालून बसलो होतो. म्हटलं कोण चांगला डान्सर असेल तर बघूया, म्हणून मी तिथे बसलो होतो. मी डान्सर आहे, त्यामुळं मला कळालं की जान्हवी चुकत आहे. तेव्हा मी तिला सांगितलं की मॅडम, तुम्ही हे जे करताय ते थोडं चुकतंय, तर असं करा जेणेकरून ते चांगलं वाटेल. मी गेलो पाणी प्यायला आणि तिच्या मागे जाऊन बसलो, पण तिला माहीत नव्हतं मी तिच्या मागे आहे ते. ती आजूबाजूच्यांना माझ्याबद्दल विचारायला लागली. मी विचार केला ही मला चॅलेंज करते आणि मी उठलो आणि माझ्या संपूर्ण टीमला सांगितलं आपल्याला डान्स करायचा आहे. जेव्हा जान्हवीने माझा डान्स बघितला तेव्हा तिला धक्का बसला. त्यानंतर जान्हवीला माझ्याबद्दल समजलं. जान्हवी डान्स क्लासला यायची, अंधेरी ते ठाणे असा प्रवास करायची. मग आमच्यातलं बॉन्डिंग वाढत गेलं आणि आमचं जुळलं. एक दिवस रात्री बारा वाजता आम्ही एकमेकांसोबत फोनवर बोलत होतो. तेव्हा जान्हवीने तिच्या आणि माझ्याबद्दल बाहेर चर्चा होत आहेत त्याबद्दल सांगितलं. मी तिला विचारलं, आपलं काही आहे का? आम्ही एकमेकांना प्रपोज पण नाही केलं. जान्हवीने सांगितलं की मला तुम्ही खूप आवडता. मी म्हटलं आपण एक काम करूया, तू उद्या माझ्या घरी ये, घरातल्यांना मी तुला भेटवतो, त्यांची मान्यता असेल तर आपण लग्न करूया. मग तिला घरी आणलं, घरातल्यांनी सहमती दिली. जान्हवीला मी म्हटलं आता तू तुझ्या घरी सांग. जान्हवीचे वडील एक दिवस माझ्या डान्स क्लासमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की हा मुलगा बरोबर नाही, कारण माझ्या आजूबाजूला मुली डान्स करत होत्या. जान्हवीनंतर मला म्हणाली की माझ्या वडिलांना ते खटकलं. तेव्हा मी तिला सांगितलं त्या मुली माझ्याकडे तीन चार वर्षापासून आहेत, त्या डान्सर आहेत, त्या मला दादा म्हणतात. पुढे मग मी तिला विचारलं तुला हे कुठं खटकतंय का? तर मी डान्स क्लास बंद करतो आणि मी तसंच केलं. माझ्या पार्टनरला सांगितलं जे काही डान्स क्लाससाठी लागलेले पैसे आहेत ते तसेच राहू देत, हा हॉल तू सांभाळ.
पुढे किरण म्हणाले, जान्हवीच्या वडिलांनी मला एक दिवस रसानीला भेटायला बोलवलं. मी गेलो एकटाच. त्यांनी मला माझ्या कामाबद्दल विचारलं. मी माझ्या वडिलांच्या बिझनेसबद्दल सांगितलं. त्यानंतर कुटुंबातील सगळे भेटले, बोलले आणि मग लग्न ठरलं. सगळे म्हणतात जान्हवीने पैशासाठी लग्न केलं, पण तिला लग्नाच्या आधी माझ्या बिझनेसबद्दल काहीच माहिती नव्हतं. बिग बॉस खेळातील जान्हवीच्या परफॉर्मन्सबद्दल सांगायचं म्हटलं तर बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्या दिवसापासूनच जान्हवी किल्लेकर ही चर्चेत आहे. पण जान्हवी तिच्या खेळापेक्षा तिच्या चुकीच्या वक्तव्यांमुळे जास्त चर्चेत आहे. दिग्गज अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचा अपमान जान्हवीने केला होता. या कारणामुळे भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी तिला चांगलं सुनावलं. मात्र तरी देखील जान्हवीने पॅडी कांबळे यांना त्यांच्या अभिनयातील करिअरवरून हिणावलं होतं. बिग बॉसच्या घरात जान्हवी चर्चेत असून तिला निकी तांबोळीची सावली असल्याचं देखील म्हटलं जात आहे. भाऊच्या धक्क्यानंतर झालेल्या आठवड्यामध्ये जान्हवीने निकीशी वैर घेऊन आपले स्वतःचे स्वतंत्र असे अस्तित्व दाखवण्याचा बिग बॉसमध्ये प्रयत्न केला आहे. मित्रांनो, जान्हवी किल्लेकर हिच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.